मुलांनो, आज मी घड्याळावर परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जातात त्यातील आज पहिला प्रकार पाहणार आहोत. घड्याळावर 5-6 प्रकारचे प्रश्न विचारले जातात, त्यातला पहिला प्रकार आज आपण पाहणार आहोत. तर कोणता आहे पहिला प्रकार? आरशातील प्रतिमेत घड्याळाची वेळ काढणे. आता त्याच्या अगोदर तुम्हाला घड्याळ माहिती पाहिजे. घड्याळात कोणते काटे असतात? तास काटा, मिनिट काटा, सेकंद काटा. सेकंद काट्याचा आपल्याला इथं विचार करायचा नाही, फक्त तास काटा आणि मिनिट काटा. त्यावर प्रश्न आहे पहा. एका भिंतीवरील घड्याळात 5 वाजले तर त्या घड्याळाच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? आता सुरुवातीला आरशातील प्रतिमा म्हणजे काय हे आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. आता आरशातील प्रतिमेमध्ये काय बदल होतो? फक्त डावी आणि उजवी बाजू यांच्यात बदल होतो. डावी व उजवी बाजू यांच्यात बदल होतो. पहा, यांच्यात काय होतो? बदल होतो. म्हणजे जी डावी बाजू आहे ती उजव्या बाजूला दिसते आरशात आणि उजवी बाजू डाव्या बाजूला दिसते, एवढाच बदल होतो. पहा पहा आता इथं घड्याळात 5 वाजले, तास काटा 5 वर आहे, मिनिट काटा 12 वर आहे. आता आरशात पाहताना काय दिसणार आहे पहा, 12चा जो काटा आहे, 12वर मिनिट काटा, तो 12वरच राहणार आहे. काटा आहे तो उजव्या बाजूला सरकणार आहे, उजव्या बाजूला दिसणार आहे पहा. म्हणजे या बाजूला डावी बाजू आणि उजवी बाजू यांच्यात बदल होतो. म्हणजे भिंतीवरील घड्याळात जर 5 वाजले असतील तर आरशातील त्याच्या प्रतिमेत किती वाजले असतील? 7 वाजले असतील. पण प्रत्येक वेळेसच आपण असं बघणार आहेत का घड्याळ काढून किंवा ते इमॅजिन करून? नाही, कारण आपल्याकडं तेवढा वेळ नसतो. परीक्षेमध्ये प्रत्येक प्रश्न सोडवताना आपल्याला तो वेळेतच सोडवायचा आहे पहा, तरच त्याचा काहीतरी फायदा होतो पहा. मग याच्यासाठी मी एक छान ट्रिक तुम्हाला सांगणार आहे पहा. काय येतं? 12 तासाचं घड्याळ. मग काय करायचं? 12 मधून किती वाजले ते वजा करायचे पहा. 12 मधून किती वाजले ते वजा करायचे. 12तून 5 वजा केले किती आले? 7. म्हणजे घड्याळात जर 5 वाजले असतील तर त्याच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? 7 वाजले असतील पहा. येतंय ना लक्षात मी काय बोलते ते? सोपं आहे की नाही? पहा, आपण आणखी एक उदाहरण घेऊया. घड्याळात जर 2 वाजले असतील, एका भिंतीवरील घड्याळात जर 2 वाजले असतील तर त्या घड्याळाच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? सोपं आहे पहा, इकडं काही करायची गरजच नाही, घड्याळात इमॅजिन करायची पण गरज नाही. डायरेक्ट काय करायचंय, 12 मधून किती वाजले ते वजा करायचे. 2तून 2 गेले 0, 1, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे? आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? 10 वाजले असतील पहा. आणि याची खात्री आपण करून घेऊ शकतो. 12चा काटा 12वर तसंच राहणार आहे, फक्त हा 2 वरचा काटा इकडं दिशा बदलणार आहे फक्त, म्हणजे कितीवर येणार आहे तो? 10वर येणार आहे. आहे की नाही सोपं? मग या प्रकारची जर उदाहरणं आली तर आपल्याला ही उदाहरणं पटपट सोडवता आली पाहिजे. आणखी एक उदाहरण घेऊया आपण. घड्याळात जर 8 वाजले असतील, घड्याळात जर 8 वाजले असतील तर त्याच घड्याळाच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? ट्रिकनुसार पहा तुम्ही, सोपी ट्रिक आहे. या ट्रिकने काय करायचंय, तुम्ही फक्त 12 मधून हे 8 वजा करायचे. तोंडी पण आपण करू शकतो. 12तून 8 गेले, खाली किती राहिले? 4. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? 4. आता समजा तुम्हाला प्रश्न विचारला, तुम्ही म्हणणार मॅडम आता पूर्ण संख्या जर असेल तर असं होतंय. जर घड्याळामध्ये 3:30 वाजले, किती वाजले? 3:30 वाजले, तर आरशातील घड्याळाच्या प्रतिमेत किती वाजले असतील? अगदी सोपं आहे, फॉर्म्युला पण तोच आहे. 12तून 3:30 वजा करायचे. पण 12 असे न लिहिता हे आपल्याला अवघड जातं पहा, 3.5 वजा करण्याला अवघड जातं पहा. त्याच्यापेक्षा 12 कसे लिहायचे पहा, तुम्हाला माहिती 1 तास म्हणजे किती मिनिट आहे? 60 मिनिट. मग 12 लिहिताना कसे लिहायचे पहा, 11 पॉईंट, या 12तला 1 तास इकडे दिला म्हणजे काय होणार 60. आता यातून तुम्ही 3 वाजून 30 मिनिटं वजा करू शकता. सोपं आहे की नाही? हे जर हातचा घेण्यासाठी देण्यासाठी हे जर अवघड जाईल, त्याच्यामुळं जर पूर्ण अंक नसेल, साडे, सव्वा, पावणे असं जर आलं तर 12 न घेता काय घ्यायचं, 12 ऐवजी दोन्हीची किंमत सारखीच आहे, 12च आहे पहा. पण 12 आपण लिहिताना कशी लिहायची आता 11 वाजून 60 मिनिटं म्हणजेच 12 वाजली, पण आपल्याला वजाबाकी करताना सोपी जावी म्हणून असं करायचं पहा. आता 0 0, 6तून 3 गेले 3, 11तून 3 गेले किती राहिले? 8 राहिले. किती राहिले? 8. म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे?
जर एका भिंतीवरील घड्याळात 3:30 वाजले असतील तर आरशातील घड्याळात किती वाजायला पाहिजे? 8:30 वाजायला पाहिजे. पहा, किती वाजायला पाहिजे? 8:30 वाजायला पाहिजे. सोपं आहे की नाही? मग लक्षात काय ठेवायचं? जर पूर्ण संख्या नसेल, वाजलेले 3:30, 3:15 असे जर असतील, सव्वा साडे असे जर असतील तर 12तून वजा न करता कितीतून वजा करायचंय? 11:60 मधून वजा करायचं. पहा, आणखी एक उदाहरण घेऊया पहा आपण, म्हणजे तुमच्या चांगल्या लक्षात येईल. इथं वाजले पहा 6 वाजून 45 मिनिटं झाली. किती झाले? एका घड्याळात 6 वाजून 45 मिनिटं झाले तर त्याच घड्याळाच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? आता 12तून वजा नाही करायची. 12 कशी लिहायचे? 11 वाजून 60 मिनिटं म्हणजेच 12. आपण 12तूनच वजा करतो, फक्त थोडासा बदल करतो. याच्यातून काय करायचे? 6:45 वजा करायचे. पहा आता इथं 10तून 5 गेले 5, 5तून 4 गेले 1 आणि 11तून 6 गेले 5. म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे? 5 वाजून 15 मिनिटं. आहे की नाही सोपं? ट्रिक कशी वाटली? छान वाटली ना? मग काय करायचंय, असंच घड्याळातल्या किती वाजले हे पाटीवर वेगवेगळे संख्या घेऊन तुम्ही सराव करायचा आहे. पहा, तुमच्यासाठी मी एक उदाहरण देते. घड्याळात वाजले आणि आरशातील प्रतिमेत किती वाजले ते काढायचे तुम्हाला. पहिलं उदाहरण घेऊया. घड्याळात वाजले 9, तर आरशातील प्रतिमेत किती वाजले? घड्याळात वाजले 1 वाजून 10 मिनिटं. घड्याळात वाजले 11 वाजून 40 मिनिटं. मग इकडे किती वाजले ते तुम्हाला पाहिजे. घड्याळात वाजले 2, 2चं दोन आहे आपली. घड्याळात वाजले 7, आरशात किती वाजले? घड्याळात वाजले 10:15, आरशात किती वाजले? पहा, ही 5 उदाहरणं तुम्हाला सोडवण्यासाठी दिली, ती सोडवायची तुम्ही वहीवर आणि कमेंट बॉक्समध्ये त्याची उत्तरं मला सांगायची. आवडले ना आजचा व्हिडिओ? ट्रिक आवडली का? उदाहरणाचं उत्तर कसं काढायचं ते आवडलं असेल तर लाईक अँड शेअर करा.